नमस्कार, Rani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भरल्या वांग्याची भाजी. हे पहा, एकदम मस्त व टेस्टी अशी आपण आज भरल्या वांग्याची भाजी बघणार आहोत. एकदम छान लागते व करायला पण एकदम सोपी आहे. चला तर मग सुरुवात करूयात. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे पहा, त्यासाठी मी काय केलेलं आहे, 5 वांगे हे छानपैकी अशा प्रकारे उभ्या आकाराचे कापून घेतलेले आहे. ते छानपैकी धुवून घ्यायचे आहेत. वांगे धुवून झाल्यावर आपण एक कढई गॅसवर एक कढई ठेवूयात. त्यामध्ये वांगे टाकायचे आहेत व छानपैकी आपण वांगे हे परतून घेणार आहोत. त्यामध्ये मी एक पळी तेल हे घालत आहे. हे पहा, अशा प्रकारे मी एक पळी तेल घातलेलं आहे. आपण आता वांगे छानपैकी परतून घेऊया. त्यामध्येच एक चमचा छोटा एक चमचा मीठही घालायचं आहे. तुम्ही मीठ त्यामध्ये भरूही शकता, पण मी भरलेलं नाही त्यात. अशा प्रकारे वांग्याची भाजी खूप टेस्टी व छान लागते. हे पहा, अशा प्रकारे भाजी जर बनवली तर एकदम छान व टेस्टी लागते व करण्यासाठी पण सोपी जाते, पटकन तयार होते आणि आपण कोणताही मसाला तयार करणार नाहीत. घरच्याच एकदम कमी साहित्यात अशा प्रकारची भाजीही बनवणार आहोत. हे पहा, आपले वांगे छान परतून झालेले आहेत. मी ते काढून घेतलेले आहेत. एक दुसरी प्लेट घेऊयात. त्यामध्ये 2.5 चमचे मी शेंगदाण्याचा कुट्टा टाकलेला आहे. भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कुट्टाही मी बनवून ठेवलेला आहे, तो मी घालत आहे. त्यामध्ये 1 चमचा घरचा साधा लाल तिखट टाकलेला आहे, अर्धा चमचा लाल कांदा लसूण मसाला, 1 चमचा बेडगीचं पावडर व तुम्ही कोणतेही मसाले आणखीन वापरू शकता. मी एवढेच मसाले वापरलेले आहेत. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, थोडंसं पाणी घालून आपण ते आता छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे आपण त्यामध्ये थोडंसं मीठही घालणार आहोत. माझ्याकडून विसरून राहिलं होतं ते मीठ. हे पहा, त्यामध्ये आपण थोडंसं वांग्याला पहिल्या वेळेस मीठ लावलं होतं. आता आपण ते छानपैकी मीठ घालून मिक्स करून घेऊयात. हे पहा, साधारणतः आपल्याच घरच्या साहित्यात तयार होतो अशा प्रकारेचा मसाला व एकदम छानही लागतो. कोणतेही मसाले घातलेले नाहीत तरी पण इतकी वांग्याची भाजी छान टेस्टी झाली होती. हे पहा, अशा प्रकारे आपण वांग्यामध्ये मसाला छानपैकी दाबून भरून घेणार आहोत. मी सर्व वांगे हे अशा प्रकारे भरून घेतलेले आहेत. आपण आता काय करूयात, कढई गॅसवर ठेवूयात. तीच कढई मी गॅसवर ठेवली.
हे पहा, त्याच कढईमध्ये मी 2 ते 2.5 पळ्या तेलही घातलेलं आहे. तेल हे तुम्ही थोडं कमी जास्ती करू शकता, पण ह्या भाजीला तेल हे कमी असलं तरी एकदम टेस्टी भाजी तयार होते. हे पहा, त्यामध्येच 1 चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतड झाली की त्यामध्ये आपण लसूण घालूयात. हे पहा, मी कुटून घेतलेला लसूण हा छानपैकी घातलेला, थोडासा मोठा मोठाच आहे तो. छानपैकी आपण तो परतून घेऊयात कलर चेंज होईपर्यंत. थोडासा कलर चेंज झाला की आपण तो ठेवलेला थोडासा मसाला आहे ना तो त्यामध्ये घालणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे थोडासाच आहे तो पण. हे पहा, अशा प्रकारे मी त्यामध्ये घालून घेत आहे व छानपैकी परतून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारची भाजी एकदम टेस्टी लागते व एकदम छान पण झालेली होती. हे पहा, आपण त्यामध्येच आता वांगे घालून येऊ व 2 ते 3 मिनिटे छानपैकी आपण त्या मसाल्यामध्येच वाफवून घेणार आहोत, त्यामध्ये पाणी घालणार नाहीत. हे पहा, मस्त छान आपले वांगे वाफवून झालेले आहेत. त्यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत, त्यामुळे वांगे हे वातडल्यासारखे असे कडक होत नाहीत, एकदम छान व टेस्टी भाजी पण लागते व तरी पण छान येते. तुम्ही पण कोणत्या पण भाजीमध्ये अशा तरीच्या भाजीमध्ये गरम पाणीच घालायचं, त्यामुळे भाजी एकदम छान व टेस्टी होते. हे पहा, उकळी एक छानपैकी उकळी काढून घेणार आहोत आपण. छान उकळी आली की आपण त्याला 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवून देणार आहोत. एकदम मीडियम गॅसवर आपण ठेवून देणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे 10 ते 15 मिनिटे झालेले आहेत व आपली भाजी एकदम छान झालेली आहे व दिसत पण आहे छान मस्त, तरी पण आलेली आहे. तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत अशा प्रकारची भाजी खाऊ शकता. एकदम छान टेस्टी तयार झाली होती अशी भाजी ही. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा व व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व आणखीन मी काही व्हिडिओच्या लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या पण तुम्ही चेक करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटनही दाबा. चला तर मग भेटूयात अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.